shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेतील आरोग्य विभागातील घोटाळ्याप्रकरणी अटकेत असलेला लेखा व्यवस्थापक विजय रणदिवे यांनी नालेगाव परिसरात खरेदी केलेल्या 2 गुंठ्यांचा भूखंड जप्त करण्यात आलाय. तसेच त्याच्या नातेवाईकांकडील सोने व रोकड मिळून 8.5 लाख रुपये पोलिसांनी जप्त केले असल्याची माहिती अधिकारी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी दिली आहे. नगर अर्बन बँक कर्ज घोटाळा प्रकरणातील आरोपी असलेला पुणे येथील बांधकाम व्यावसायिक रवींद्र बबनराव कासार याला आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी दुपारी अटक केलाय. त्याला सायंकाळी जिल्हा न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. नगर अर्बन बँकेतील 291 कोटींच्या घोटाळा प्रकरणी तत्कालीन अध्यक्षांसह संचालक कर्जदारांविरोधात गुन्हा दाखल आहे. अनधिकृत नळ कनेक्शन शोधण्याची मोहीम महापालिकेने हाती घेतली आहे. शहराच्या विविध भागातील अनधिकृत नळ कनेक्शन शोधून संबंधित नळधारकांवर दंडात्मक व फौजदारी कारवाई केली जाणार आहे. गोविंदपुरा परिसरात अनधिकृत नळ कनेक्शन घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या मालमत्ताधारकांवर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी त्यांचे नळ कनेक्शन अनधिकृत असल्यास ते तत्काल अधिकृत करून घ्यावे, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. भंगार साहित्याच्या नावाखाली तांब्याच्या धातूच्या साहित्याची अवैध वाहतूक करत सदर साहित्य काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन चाललेल्या संशयित कंटेनरला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने MIDC परिसरात गुरुवारी सायंकाळी पकडलाय. कंटेनरसह 1 कोटी 38 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मनमाड महामार्गाशेजारी अतिक्रमण काढण्यावरून अतिक्रमण पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या समोरच तिघांनी एकास बेदम मारहाण केली. MIDC परिसरात नवनागापूर भाजी बाजारामुळे वाहतूक कोंडी होते. दोन्ही बाजूचे अतिक्रमण काढण्याची मोहीम MIDC प्रशासनाने गुरुवारी राबवली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.